नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आत्ता मी डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि डाळिंबीच्या प्लॉटमध्ये मी एक व्हिडिओ बनवला होता की नवीन डाळिंबीची लागवड कशी करावी, कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजे, रोप लागण करावी, त्याच्यामध्ये टिश्यू कल्चर लावावं, गोटी लावावी, कोणती व्हरायटी सिलेक्ट करावी, ह्याच्यावरती मी व्हिडिओ बघितला आहे. तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तर टाकतोयच. तसंच तुम्ही जर आपल्या चॅनलला असाल तर चॅनलला तुम्ही जाऊन बघू शकताय, तो व्हिडिओ बघितला नसेल तर. त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की डाळिंबीमध्ये नक्की अंतर ठेवावं कसं आणि बेडवरती लागण का करावी. तर मी आता तुम्हाला काय मुद्दे सांगतो, एक लक्षात घ्या, आपण विद्यापीठ असेल किंवा यांच्या शिफारशीवर चालत असतोय किंवा शेतकऱ्यांना विद्यापीठ सांगतं की ही फवारणी घ्या, हा म्हणजे डोस सांगतं किंवा त्या ठिकाणी अंतर असेल हे विद्यापीठ ठरवत असतंय त्यांचे वेगवेगळे प्रयोग करून. विद्यापीठानं काय सांगितले, डाळिंबीची जर तुम्ही लागवड करत असाल तर डाळिंबीची लागवड करत असताना दोन ओळींमधील अंतर 14.5 फूट आणि दोन झाडांमधील अंतर 10 फूट असणं आवश्यक आहे. म्हणजे बघायला गेलं तर एक 140 ते 145 स्क्वेअर फुटामध्ये एक झाड असं विद्यापीठानं सांगितले आणि ते शेतकऱ्यांनी फॉलो केलं. पण अलीकडच्या काळामध्ये एक 5 ते 6 वर्षाच्या काळामध्ये काय झालं आहे काळामध्ये, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी हाय डेन्सिटी प्लांटिंग एक नवीन कन्सेप्ट आला की कमी जागेमध्ये जास्तीत जास्त रोपं कशी बसतील हे त्या ठिकाणी नवीन नवीन प्रयोग केले शेतकऱ्यांनी शेतावरती. अजून विद्यापीठात त्याला रिकमेंडेशन नाही किंवा शिफारस नाही, पण बऱ्याच जणांना त्याच्यातून प्रॉफिट झाला किंवा जास्त उत्पादन निघायला लागलं, कमी जागेमध्ये जास्त झाडं बसायला लागली. तर मग शेतकऱ्यांनी 14 फुटावरून 12 फुटावरती अंतर केलं, दोन ओळीतील दोन झाडातील अंतर 12 बाय 12वरती आले, नंतरनं 12 बाय 10वरती आले, नंतरनं आत्ता 12 बाय 8वरती, 12 बाय 7वरती, 12 बाय 6वरती आलेले शेतकरी आहेत. तर दोन ओळीतील अंतर 12 फूट आणि दोन झाडातील अंतर 6 फुटापर्यंत आलेले शेतकरी आहेत. आणि आत्ता मी शरद किंगची जी प्लॉट बघताय तर याचं जर तुम्ही अंतर बघितलं आत्ता तर दोन झाडातील अंतर आहे 11 फूट, दोन ओळीतील अंतर 11 फूट आहे आणि दोन झाडातील अंतर फक्त 7 फूट आहे. तर हा आपण हाय डेन्सिटी प्लांटिंगवरती केला. एका एकरामध्ये याच्यामध्ये बघायला गेलं तर 400 450 रोपं त्या ठिकाणी बसलेली आहेत एका एकरामध्ये. एकराला थोडंसं कमी रान येईल, 450 रोपं त्या ठिकाणी बसलेली आहेत. आता मग हे झालं अंतराचं, मग नक्की ठेवावं किती? तर एक शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जर आपली मुरमाड जमीन असेल तर मी एक 12 बाय तुम्हाला 8 असेल किंवा जास्तीत जास्त 9 फूट, 12 बाय 9 किंवा 12 बाय 8 वरती करा. ज्यांना समजा जे पहिल्यांदाच लागण लावत असतील तर त्यांनी त्या ठिकाणी 12 बाय 10 जरी ठेवलं तरी चालण्याची शक्यता आहे. कारण 12 बाय 10 जर ठेवलं तर बघायला गेलं तर हा बेड आपला 3 फुटाचा आहे, 3 फुटाच्या बाहेर आपलं झाड जात नाही. तर तुम्ही जर समजा कळक बांबू जर लावला त्या ठिकाणी तार ओढली तर त्या ठिकाणी 3 फुटाच्या बाहेर झाड जात नाही. हे 3 फूट इकडून 1.5 फूट इकडून 1.5 फूट म्हणजे 3 फूट जरी अंतर गेले तरी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी 8 ते 9 फूट अंतरमध्ये चालायला राहते किंवा तुमचा ब्लोर असेल तो ब्लोर औषध मारायला राहतोय.
आता याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे लागण करावी कशी, खड्ड्यात लागण करावी, सपाटीला करावी का बेडवरती करावी. एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी काय करतात की नांगराची तासं टाकतात किंवा आपली सरी टाकतात आणि त्याच्यामध्ये लागण करतात. एक लक्षात घ्या, आपल्या मातीमध्ये किंवा आपल्या रानामध्ये जो वरचा 6 इंचाचा जो थर असतो तो पिकाऊ माती असते किंवा चांगली माती असते, त्याच्यात जर पीक केलं तर ते चांगले येत असतं. आपण काय करतोय, जेव्हा नांगराचा तास टाकतोय किंवा सरी टाकतोय, म्हणजे ऊसाच्या अवजारानं जेव्हा आपण सरी टाकतो डाळिंब लावण्यासाठी, तर त्याच्यामध्ये पूर्ण माती, चांगली माती वरती येते बेडला आणि खराब माती खाली राहते आणि त्याच्यामध्ये आपण लागण करतोय. पहिली चूक ती झाली. दुसरी गोष्ट, आपण चूक काय करतोय, ड्रीप डायरेक्ट आपण त्या जिथं रोप लावलंय त्या खड्ड्यामध्ये टाकतोय किंवा त्या नांगराच्या तासामध्ये टाकतोय. याने काय होतं तुम्हाला सांगतो मी, जेव्हा आपण पाणी सोडतो तेव्हा ते पाणी तिथं पडत असतं आणि जेव्हा संध्याकाळ होईल किंवा जेव्हा दिवस आपला मावळत असतो तेव्हा ह्युमिड वातावरण किंवा दमट वातावरण तयार होतं आणि ह्याच्यामुळं काय होतं, पाणी खालून वरती पाणी त्या ठिकाणी चालू होतं, म्हणजे असं पाण्याचा फ्लो त्या ठिकाणी चालू होत असतो. त्याच्यामुळं मुळ्या ह्या कंटिन्यू स्ट्रेसमध्ये असतात, मुळ्यांना पाहिजे तेवढा वापसा त्या ठिकाणी मिळत नाही, त्याच्यामुळं झाडाची वाढ तुम्हाला चांगली दिसत नाही. आणि दुसरा तोटा एक सांगतो, डाळिंबीमध्ये काय होतं, तर डाळिंब तुम्ही जर समजा लावली तर एक कमीत कमी 6 ते 7 इंच खाली लावताय खड्ड्यामध्ये, बरोबर, आणि नंतर तुम्ही नांगराच्या तासाने किंवा बेड त्याला मारताय, बेड मारल्यामुळे तुमचं डाळिंबीचं खोड 1 फुटापर्यंत खोड तुम्ही मुजवताय. दुसरा तोटा त्याच्यामध्ये काय होतो, जेव्हा तुम्ही खोड मुजवत असता तर त्या 1 फुटामध्ये 4 ते 5 डोळे डाळिंबीच्या झाडाला असतात आणि या डोळ्यातून परत फूट निघण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही माती लावता त्या डोळ्यातून फूट निघते, त्याला आपण आगारा म्हणतो किंवा फूट म्हणतो. तर तो आगारा कंटिन्युअसली निघतो, तो तुम्हाला काही कंट्रोल होत नाही. ही दुसरी त्याच्यामध्ये चूक आहे. आता बेडवरती लागण का करावी, तर बेडवरती जेव्हा लागण करतो तेव्हा आपण बेड टाकत असताना वरची जी 6 इंचाचा जो थर सांगितला मी तुम्हाला सुपीक मातीचा, तो बेडवरती येतो पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बेडची आपण उंची त्या ठिकाणी 7 इंच 8 इंच ठेवतो तर ही उंची ठेवल्यानंतर तुमची हवा बेडमधून पास होते, ह्या साईडून ह्या साईडला जाते आणि ज्याशी मधून जी खड्ड्यातून हवा चालते तर ती बेडला लागत असते आणि एक पोकळी तयार होते बेडमध्ये, चांगली मुळांची वाढ व्हायला त्या ठिकाणी जागा वाढते आणि वापसा कंटिन्यू राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे डाळिंबामध्ये ताण व्यवस्थापन तुम्ही ऐकलं असेल, ताण देणं गरजेचं असतं आणि बाग आपली ताणावरती लवकर जाते. जिथं तुमची खड्ड्यातील किंवा सरीतील जे आपण लावलेले असते चारी टाकून, तर ती जर तुम्ही 1 महिना जर समजा उदाहरणार्थ घेतो, 1 महिना जर ताण देण्यासाठी जर लागत असेल तर ही त्या ठिकाणी तुमची 21 ते 22 दिवसामध्ये ताण पूर्ण होतो, कारण बेडवरती आहे, वापशावरती आहे आणि मोकळी जागा राहते, मुळांची वाढ असेल ती चांगली होते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बेडवरती लागण करताय तेव्हा तुम्ही कंपल्सरी 2 लॅटरल किंवा दोन्ही साईडनं लॅटरल करणं गरजेचंच आहे. तुम्ही जर समजा बेडवरती लागण करताय आणि एक सिंगल लॅटरल म्हणताय तर ते चालणं शक्य नाही, कारण जेव्हा सिंगल लॅटरल करता तेव्हा लाईन एका साईडनं पडत असते आणि एका साईडला फक्त मुळांची वाढ होत असते, दुसऱ्या साईडला मुळांची वाढ होत नसते.
आणि दुसऱ्या साईडला मुळांची वाढ न झाल्यामुळे जेव्हा वारं सुटतं तर तेव्हा झाड पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही दोन्ही साईडला लॅटरल टाकता तर दोन्ही साईडला त्या ठिकाणी मुळांची वाढ होते आणि झाड पूर्ण तग धरून राहतं. त्याच्यामुळे कसं वारं जरी सुटलं तरी झाड हलत नाही, कारण दोन्ही साईडला त्या मुळांची त्या ठिकाणी वाढ झालेली असते. हे अत्यंत महत्त्वाचं आहे बेडमध्ये. आणि खड्ड्यातील जरी लागण म्हटलं किंवा सपाटीवरती जरी लागण म्हटलं तर नंतर तुम्हाला बेड करावाच लागतो. मग तुम्ही आधीच बेड करून जर लावली तर तुम्हाला बऱ्यापैकी आत्ता मी सांगितले तेवढं फायदा मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुठलेही एखादं पीक घ्या, तुम्ही समजा खाली माती म्हणजे प्लेन जागेवरती लावा आणि तेच एखादं जर पीक जर तुम्ही सरीवरती आलं किंवा जर समजा बेडवरती जर आलं तर त्याची वाढ बघा आणि खालची वाढ बघा, तुम्हाला बऱ्यापैकी तफावत त्याच्यामध्ये दिसून येतं. तर तेही त्या ठिकाणी डाळिंबमध्ये दिसून येतं. त्याच्यामुळे बेडवरची लागण करा. आणि बेडवरची लागण करत असताना सुरुवातीला तुम्ही जास्त मोठा काय बेड बनवायच्या नादी लागू नका. 1-2 फुटाचा बेड जरी असला तरी चालतो. एक रोप आपला आणि 2 लॅटरल त्याच्या शेजारी जरी बसले तरी चालते. आणि त्याची उंची जर बघायला गेलं तर तुमची जर मुरमाड माती असेल तर 6 इंच उंची ठेवा, जर आपली मध्यम माती असेल तर 9 इंच उंची ठेवा. आणि जर तुमची जर आपली काळी रान असेल तर त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये 12 इंच म्हणजे 1 फूट त्या ठिकाणी बेडची उंची असावी. आणि जेव्हा 3 महिने आपल्या झाडाला लागण करून पूर्ण होतात किंवा लावून आपण पूर्ण होतात तर आपल्याला एक डोस भरायचा असतो. तर दोन्ही बेडच्या साईडने जर तुम्ही फक्त असं खत वतत गेला आणि त्याला नंतर बेड राजाच्या साहाय्याने बेड वाढवून घेतला, 2 फुटाचा बेड एक एक अर्धा फूट ह्या साईडला आणि अर्धा फूट ह्या साईडला, म्हणजे टोटल 3 फुटाचा बेड होईल. आणि त्याची उंची नंतर मुरमाड जमीन असेल तर 9 इंच उंची होईल त्याची बेड मारल्यानंतरनं, म्हणजे 3-3 इंचानं पुन्हा एकदा बेड आपला वाढेल. आणि जे आपली काळवाडी जमीन आहे तिथं त्या ठिकाणी 15 इंच ते 8 इंचचा तुम्ही बेड जरी केला तरी बऱ्यापैकी जास्त पावसाच्या स्थितीमध्ये काही तुम्हाला त्याचा तोटा होणार नाही. ज्यांची काळवट जमीन जर असेल, काळी जमीन, एक मला कमेंट आली होती की काळी जमीन आहे त्या ठिकाणी लागण करू का नको. तर काळी जमीन असेल तर थोडा स्लोप देऊन घ्या आपल्या जमिनीला, म्हणजे पडलेलं पावसाचं पाणी एका साईडला निघून शेतातून बाहेर निघेल. त्यांनी काय होईल, पाणी जर नाही साठलं तर त्या ठिकाणी काय कोणता प्रॉब्लेम होणार नाही. आणि बेडवरती लागण असल्यामुळे मुळांपर्यंत पाणी चिटकायचा संबंधच येत नाही तुमचा, पाऊस जरी किती पडला तरी. बरोबर जे आपण मध्ये बेड मारून जी मध्ये आपण खड्डा ठेवला त्याच्यातून पाणी सगळं बऱ्यापैकी निघून जात असतं. त्याच्यामुळे हे मुद्दा लक्षात घ्या तुम्ही. आणि शेवटी आपला 3 फुटाचा बेड जरी झाला तरी बऱ्यापैकी 1.5 फूट इकडं झाडाच्या आणि 1.5 फूट इकडं त्या ठिकाणी चांगला बेड, एक प्रशस्त बेड होतोय. तुम्ही आत्ता ह्यो बघू शकताय बेड, तर हा 3 फुटाचा बेड आहे, तुम्ही बघू शकता. एक प्रॉपर त्या ठिकाणी तुम्ही खोडाची वाढ सुद्धा बघू शकताय. आणि हे त्या ठिकाणी सिंगल स्टेमचं खोड आहे, हे खोड आहे आणि इकडं 1.5 फूट आणि ह्या साईडला 1.5 फूट असं त्या ठिकाणी उंची त्या ठिकाणी रुंदी आहे बेडची. त्याच्यामुळे जबरदस्त अशी त्या ठिकाणी वाढ मिळत असते आपल्याला. एवढ्या जरी मुद्दा तुम्ही लक्षात घेतलं, लागण असेल किंवा विद्यापीठ सांगते, विद्यापीठाच्या नियमानं लावलं तरी चांगलं आहे. पण ज्यांना समजा शेत कमी आहे किंवा एका एकरामध्ये मला जास्त झाडं बसवायचे, तर तुम्ही हाय डेन्सिटी ती घन त्याला आपण म्हणतो, तर ती पद्धत जरी वापरली तरी चालू शकते.
तर असा एकंदरीत बरेच प्रश्न आले होते म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे की अंतर किती असावं आणि लागण कशावरती करावी, नक्की बेडवरती करावी, खड्ड्यावरती करावी का ते. तर ते मी तुम्हाला त्याचा फायदा सांगितलं. शेवटी काय करणे हे तुमच्या हातात आहे. पण मी तुम्हाला सांगेल, अंतर ठेवत असताना शक्यतो 12 फूट ठेवा आणि दोन रोपातील अंतर असेल, हे नवीन लागण तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर 10 फूट ठेवा. तुम्ही जर याच्या आधी कधी केली असेल तर 9 फूट 8 फुटावरती आलं तरी चालू शकते, काही अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लागण करत असताना ही बेडवरतीच करा, हे मी सांगेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्ही जर लागण केली असेल तर ती कोणत्या पद्धतीने केली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसे अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.